नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Lakshmi Niwasची संपूर्ण टीम म्हणजेच अर्थात भावंड आणि बाकीचे जणही आपल्यासोबत आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
बा.
Thank you.
Thank you. भावंडाची बायको पण आहे. सो असं सगळं म्हणजे नुसती भावंड नको म्हणायला म्हणून. बरं, छान पॅलेसमध्ये आहोत आणि एक छान लग्न सोहळा रंगणार आहे. सो काय त्याची गमती जमती चालू आहेत आणि मला ते BTS आधी ऐकायच्या आहेत गोष्टी की किती शूट झालंय आणि काय काय शूट सुरू आहे.
शूटिंग तर सुरू आहे, गेले 4 दिवस शूटिंग चालू आहे. काय काय झालंय ते आम्ही तुम्हाला नाही सांगणार, ते तुम्हाला 7:30 वाजल्यापासून महासंगममध्ये बघावं लागेल झी मराठीवर. आणि मजा मस्ती म्हणायची झाली तर शूटिंग करतोय, सकाळी लवकर येऊन रात्री लेट जातोय. पटापटावरून <laughs> काही काही लोक जेव्हा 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 वेळ मिळतोय तेव्हा आम्ही आराम करतोय.
सगळे चिनी मकाव झालेले आहेत.
सो असं करत करत आम्ही एक 1.5 तासाचा एपिसोड तुमच्यासमोर घेऊन येतोय 27 तारखेपासून 1 तारखेपर्यंतचे. तर ते बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला कळवा नक्की.
नक्कीच, पण इथे सगळे येल्लो ड्रेसिंगमध्ये दिसतात आणि हा एकदाच एकटाच आहे जो आहे तो पर्पलमध्ये दिसतोय. काय नेमकं कॉन्ट्रास्ट आहे मला जरा?
जरा वेगळाच आहे ना आमच्यापासून आमचा दादा, जरा त्याचं वेगळंच असतं, त्यामुळे त्याला जे पाहिजे ते तो करतो. त्याला आवडलं पिंक, त्यांनी घालून टाकलं पिंक.
तो आमच्या रंगात मिसळत नाही. <laughs> नाही, आज हळदीचं आम्ही तयार झालेलो आहोत आणि हळद चालू आहे आमच्या जानूची, त्यामुळे आम्ही एन्जॉय करतोय.
कसं आहे
हळदीने सगळे माखलो होतो मगाशी, एकमेकाला हळद लावत होतो, धमाल करतोय आणि त्याबरोबर रील्स बिल्स असं आमचं बाकीचं पण काय काय चालू आहे.
रील्स करण्याच्या ह्याच्यामध्ये तर ही खूपच माहीर आहे. म्हणजे सगळे एकदम अंग हां,
Actually reel queens आहे ती.
रील आणि प्रोमो क्वीन.
रील क्वीन.
Promo queen.
हां.
आणि प्रोमो क्वीनने आता सांगितलं की मी मिसळत नाही वगैरे रंगात, तर तसं नाही आहे. कसं आहे ते रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा
हा, म्हणजे रंग माझा वेगळाच की नाही, मग असं
असं आहे.
आणि
थोडीच आहे.
आणि गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाया माझा मोकळा.
नाही नाही, पण गुंतुनी गुंत्या त्या साऱ्या पाय माझा मोकळा.
पाय माझा
असाच आहे तो.
असाच आहे, असाच आहे.
ही गंमत तर चालू राहणारच आहे कारण शूट खूप छान घडते. पण माझ्याकडे एक छोटासा गेम आहे ज्याच्यात तुम्हाला 2 टीम पाडायच्या आहेत. तर तुम्ही आधी टीम पाडा, मग मी तुम्हाला गेम सांगते.
आता बघ,
मुलं 3
सिंचू ठरवेल आपली टीम काय असेल ते.
मुली.
आता नैसर्गिकरित्या टीम पाडायच्याच झाल्या तर 3 मुली 3 मुलं अशी नैसर्गिक टीम होऊच.
म्हटलं काहीतरी थोडंसं चेंज होईल. नाही, असं नाही आहे.
ठीक आहे.
नको.
नाही काय आहे, एकटीच ती होईल ना, आम्ही सगळे भावंड वेगळं आणि आणलेलं, तर एकटी पडेल ती, त्यामुळे स्त्रियांमध्ये राहू दे.
विचारच नाही केला.
बरं, थोडं जवळ या, पुढे मागे पुढे मागे असू द्या.
हा, जवळ या.
मी आता काही पदार्थ दाखवणार कारण नुकतं जेवण आपलं झालेलं आहे. सो त्याच्यात भरपूर वेगवेगळे पदार्थ आपण खाल्लेत. सो 5 पदार्थ ह्यांना आहे, 5 पदार्थ तुम्हाला आहेत. ओळखून दाखवायचं आहे तुम्ही आणि ते आता कसं ऍक्टिंग करेल बघा तुम्ही. हां, बोल बोल बोल.
हा, ओके. नाही नाही, मी म्हटलं की याच्यामध्ये लिहिलेस तू पदार्थांची नावं आणि तर तो बघेल आणि तू डिस्क्राईब करणार आहेस वगैरे. म्हटलं हा लगेच एका डोळ्याने तिकडून बघेल त्या बाबतीत.
लास्ट टाइम मी अनुभवलेलं म्हणून जरा आता मी ते <laughs>
कारण लास्ट टाइम मी स्वतः बघत होते त्याच्यामध्ये, म्हटलं हा आता जवळ आहे, चिटिंग होईल.
म्हणजे तिला इथे उभं राहिली असती तर हे ती बोलली नसती.
हो
लास्ट टाइम ती बघत होती.
हो.
बरं, पहिला पदार्थ तुम्हाला देते, तुम्ही ऍक्ट करून त्यांना दाखवायचं आणि त्या ओळखणार आहेत.
एक मिनिट, आता मला सांग, जर त्या आमच्या अपोजिट टीमच्या आहेत
हा, तरी त्यांनी ओळखायचं, जो ओळखणार त्याला एक पॉइंट मिळणार आहे.
आणि आम्ही ओळखूच दिलं नाही तर?
असं तुम्हालाही पॉइंट हवा आहे ना नंतर.
अर्थात तो पॉइंट आपल्याला.
तो पॉइंट. अरे पण त्यांनी ओळखलंच नाही तर आपले पॉइंट जाणार आणि ओळखलं तर त्यांना पॉइंट मिळणार.
ते याच्यात नाही, हा हे नाही ओळख. मी त्यांच्याकडे जात, तुझ्याकडे येते आणि मग माझ्या टीमला मी आपण देऊयात ना ते.
बरं चालेल, हरकत नाही, कसंही चालेल मला.
हा हा, तेच.
बरं, पहिला तुला दे.
आणि जी टीम ओळखेल त्याला पॉइंट ना.
हो जी ओळखेल. पण आता तिने गेम चेंज केलाय सिंचनाने. तिचं म्हणणं आहे की ती तिच्या टीमला ओळखून सांगते, तुमच्यातलं तुम
पण त्यांच्या आधी जर का आम्ही ओळखलं तर तो आम्हाला मिळणार ना.
नाही नाही no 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 no, that's not fair.
मग जाऊ दे. मग
मग काय?
अरे मग कसं काय?
बरं बरं, ह्या माझ्या मते तुला ना मी पुढचे पदार्थ देते, ह्याने पहिले पदार्थ सगळे बघितलेले आहेत. हे बघ,
बाई, हे मला काहीच नाही माहिती यातलं.
पहिला पहिला पदार्थ
मी सांगते.
भेंडी.
नाही, आज आजच्या
काय?
अगं बोलायचं नाहीये.
हे
सॉरी.
हा श्रीखंड होतं.
थोडं जवळ ये.
गोल गोल काय होतं? आळूची वडी.
ए, मी तुला पहिला पदार्थ सांगितला.
नाही, पण मी हा घेतला. मला जो येतो मला जो आवडला तो घेतला बाबा मी.
कशी
बरं ठीक आहे.
सिंचना सिलेक्टिव्ह आहे, सिंचना जे आवडतं तेच घेते, त्यामुळे मी तो घेतला. आता हे हे हे
अरे अरे अरे, आता मी
हे नाही, हे नाही.
आता तू आहेस आणि थांब जरा, मी पदार्थ चेंज करते.
एक पॉइंट मिळालाय बरं आपल्याला.
काय?
बाकरवडे
निखिलने सगळे पदार्थ बदलल्यामुळे थोडा गेम मध्ये बदल करून मला
मी काय बदललं? मी नाही बदलले काही. ही म्हणाली मागच्या वेळी तिने केलं होतं ते.
नाही, आता मी तुला देताना असं देते कारण तू वरचे सगळे पदार्थ बघितलेलेस.
नाही अगं, मी खालून बघितले होते.
नाही, मला माहिती आहे. थांब एक मिनिट. ओके, हे बघ हे.
हे मी कधी खाल्लंच नाहीये.
हा हा, आता ते करून दाखवायचंय त्यांना.
तू काय
बरं, आता तू करून दाखव.
दाखव.
काय <laughs> दादा, आमची लाज तुझ्या हातात आहे.
हे इकडे. अरे, असं कॅमेरा समोर दे, थोडं इकडे.
अरे कसली काय, कसला पदार्थच ऐकला नाही मी तर कसली लाज.
कसली काय? तू नाही खाल्लं तर आम्ही खाणं शक्यच नाही मग.
तरी पण मी सांगतो त्याचं ते फार पुढे आहे आधी.
पदार्थ.
ऍक्टिंगच करायची, अजिबात बोलायचं नाही.
हां,
ओके,
ताट.
तुम्ही गेस करू शकता, गेस करू शकता.
कढई, कढई भजी.
ताट.
हा.
हां,
कालवला भात.
ताट कालवला,
अगं तो त्यांच्या टीम मध्ये
काला,
दही काला,
नाहीये भावना ताई.
दही काला,
दही काला.
ती ती त्यांचं चालू आहे.
थांब थांब थांब. काय काय काय?
अरे मी त्याची ऍक्टिंग करते रे, मी सांगू शकते पण.
नको नको नको.
माझ्या पण डोक्यात आलंय.
जात्यावर आपण ते चक्की, पीठ, थाळीपीठ.
पीठ, थालीपीठ.
नाही नाही नाही
पिठलं.
पिठलं.
नाही नाही.
अगं तो खा ना.
का तू अशी करते? तुला पॉइंट नको का?
थाळी.
ओके. हा, गुलाबजाम. नाही
थाळी
गुलाबजाम पिठल्याचे असतात.
नाही नाही,
थांब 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 थांब.
ए तू नीट सांग, नीट कर जरा.
बालुशाही.
एक मिनिट, हे हा पदार्थ एक मिनिट आता आहे माहिती आहे, तू करून दाखव.
मी का करून दाखवू?
अरे तू शिक, तू काय प्रश्नपत्रिका ज्या शिक्षकांनी काढली आहे, घ्या तुम्हाला पॉइंट.
ऍक्टर इथे ऍक्टर कोण आहेत? इथे ऍक्टर कोण आहेत?
घ्या घ्या तुम्हाला पॉइंट. आता चला चला, मी करणार, मी करणार,
हरला असेल तर आम्ही करतो. हा
बरं ठीक,
चला.
जा,
हा
तू करायचा
आम्ही करतो.
मी करणार, हे पण करते मी.
हा भाग आहे ना,
सगळं मिक्स असलेलं काहीतरी तळलेलं आहे, असं काहीतरी आहे सगळं मिक्स.
तू बघ त्याच्यात.
हे बघ, तू सगळे
थांब, आम्ही सगळेच ओळखतो, आम्ही सगळेच ओळखतो हा. तू करून दाखव.
तू आमच्यात रोज उठते बसतेस, त्यामुळे तुला आमची मेंटॅलिटी माहिती आहे.
कालवलेला
भात.
मसाले भात,
भात.
भात.
भात, आमटी, वरण, लिंबू.
भातवडे.
भात.
भातवडे.
भात.
सांगते.
भात तू भातवडे, भात वडे,
वडे. सांगते सांगते.
कोणालाही नाही आलं.
कढी, कढी गोळे, बेसनचे गोळे असतात ते, कढी गोळे, कढी गोळे, कढी गोळे, गोळे,
कढी गोळे, कढी गोळे. हा
गोळे.
हा
भात गोळे.
कढी
हा गोळे.
शिंगोळे नाही, गोळे गोळे गोळे.
कालवतो आपण वरण.
बरोबर मला लक्षात आलंय, नाव नाही आठवत आहे मला.
पातोळ्या नाही, पातोळ्या नाही.
जात वर टाकतो.
गोळे माझ्या लक्षात आलं.
जात्यावर.
अरे कळलं मला. तोडतात ते, फोडतात गोळे आणि ते भातात घालून, भात गोळे, भात
कढी गोळे.
तो गोळे, तो गोळे.
बाईक भात फिक्स आहे. भात, भाताच्या आधी कढी भात,
गोळे भात, गोळा भात, वडी भात.
गोळे भात, वडे भात. आधी दोन शब्द सांग, आधीचे दोन शब्द सांग.
हो हो, मी सांगू,
हा, ऍक्टिंग करून दाखव दोन शब्दांची. वडी.
भात. भात. भात आधीचे शब्द.
त्याच्या आधीचा शब्द तो काय ते कसं कळेल? तो ऍक्टिंग काय काय भात?
थांब थांब.
भात
त्याच्या आधीच काय? वरण भात, ताक भात, दही भात,
मी ओळखू, मी मला ओळखते.
वरण भात. अरे हे काय आहे?
अरे तांदळाच्या पिठाची बोरं.
तांदळाच्या पिठाची बोरं.
हा आता हे
बोर भात,
हा पदार्थ.
कसं करणार? आता
बोर भात.
हा पदार्थ आहे बोरं नावाचा. ह्यांना बोरं ही फळं वाटावी म्हणून मी
हा पदार्थ मी पण खाल्लाय.
बोरं आहे.
तांदळाच्या पिठाची बोरं असं छान एक्सप्लेन करून दिलं होतं.
बरं ठीक आहे, आता दुसरा पदार्थ दे, तो दाखवतो करून.
आता त्यांची बारी आहे.
मी कधीच नाही खाल्लं हे.
फराळात मी खाल्लीत बोरं, तांदळाच्या पिठाची बोरं.
खूप बोरं आहे.
मी खाल्ली
मी
आता
आहे,
आपली कोकणातली बोरं,
आता कोण येत आहे?
कोकणातली असते.
कोकणची बोरं, कोकण.
स्वाती ये.
अरे आम्हाला कुठे ओळखायचं?
तुझ्या आम्ही आमच्यावर घेतलं.
हा, हे बघ,
नाही, हा प्रश्न
अगं तांदळाच्या पिठाची बोरं
आम्ही पण तुमचा आमच्यावर घेऊ.
थोडी अशी अशी जवळ जवळ आहे. सगळ्यांनी ओळखा माझ्या मते.
हा, सगळ्यांनी सगळ्यांनी.
आम्ही सगळेच ओळखतो.
स्वाती.
शाहरुख खान, शाह, बालुशाही.
शाहरुख खान, शाह,
शाह.
खानदेशी पदार्थ आहे का? ओके,
शाही पुलाव वगैरे काय? शाह शाह शहनावाज.
मकबूल आहे शहनावाज.
मकबुले शहनवाज.
<laughs> नाही नाही.
खानदेशी पदार्थ.
हा मासवडी.
जे बघून झालंय ते नाही सांगायचंय निखिल.
पहिली काय सांगितलं?
सोलायला लागतो.
वरणफळ.
तू आठव, तुला काय खाली दिसलं होतं का?
मला दिसलं होतं म्हणून आठवत नाही आता.
असं पिचपिच असतं.
ए अगं विडी
मुळात मी हा पदार्थ बघितलेला नाहीये, पण तरी ते मी
मी पण नाही
म्हणून मी
दाखवलं.
बघितलंय.
अळूवडी घेतलं होतं.
मी तुझ्या बाजूने आहे.
शाहरुख खान खातोय
हो ना.
असं कुठलं?
खानदेशी.
हा.
खानदेशी वड्या, बोरं,
पण ह्याच्यावर तू खानदेशी हे कसं
खाजा
पातोळ्या,
ओळखलंय?
खाजा.
खाजा खाजा, पातोळ्या,
नागपूरचा खर्रा.
तू त्याच्यावरच अडकली अशी बघितलंय.
गोल.
करंजी,
ड ड डी डी.
ख डी.
डिंकवडी, डिंक लाडू.
काय करून दाखवलं
ढोकली, खानदेशी डिकली.
हळू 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 हळू.
अरे वा!
काय आहे?
शूटिंग चालू आहे.
कोणतं आहे?
खानदेशी डिकली, डिकली, डिकले.
What is this डिकले?
काय का ढोकळा वाचलेलं मी मगाशी ते
डिकले.
काय वाचलेलं?
ढोकळा. आणि माझं असं झालेलं, एवढे सगळे बघितले तांदळाची बोरं, खानदेशी डिकली, मला फक्त अळूवडी आज खाल्लेली ती सोपी वाटली म्हणून सांगितलं आजच्या ताटात जे आपण गोल गोल खाल्लं त्याचं नाव सांगा.
पण काय असतं डिकली?
यार तू चीटिंग केलं.
नाही माहित नाही.
मला नाही माहित.
कळलं चिटिंग कोण करतं ते? तू माझ्यावर घालतेस.
आता मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनीच सगळं बघितलेलं आहे. तर आता मला जर हा अक्षयाने नाही बघितलं. अक्षय तू ये इकडे.
त्याने काय नाही बघितलं, मी नाही बघितलंय.
तू गा बस. हा अनुज तू ये.
अनुज जा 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 अनुज.
अरे मी ओळखण्यात माहीर आहे, मी ओळखण्यात माहीर आहे, हे काही नाही ओळखत.
आणि न बडबड करता.
आता आम्ही तुला ओळखतो ना.
हा,
हे कोकणातलं असेल तर माहिती आहे, पण
हा हे काही बोलायचं नाहीये, कुठलं आहे ते सगळे ऍक्टिंग करून दाखवायचं.
मी
अ आ इ ई करून दाखव.
हो तसंच करतो.
काय मोबाईल?
सगळ्यात पहिले
कोलक, कंबर, हात,
काही नाही बोलायचं.
हा, मी चालू नाही केलं अजून.
हा,
हा.
मी
नाही आपण
डोकं, डोकं,
थांब थांब ए.
तू नाही ओळखायचंय निखिल, बाद आहे याच्यातनं.
मान,
शिर.
डो डो डो,
शिरा,
शी शी.
शिरा शिरा
शी,
शिरापोळी,
शिरकुर्मा.
शितोळे,
पातोळ्या, हे शितोळे काय,
पातोळेवरनं जे काही शितोळे आलंय.
शेंगा,
ए काय?
जात न घुसळणे ताक.
थांब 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 थांब.
ताक, ताक,
शी,
ताक.
लस्सी.
शी,
ताक काय घुसळते?
रवी रवी रवी,
लस्सी.
शी, शी,
रवी.
थांब थांब.
दही,
शिर.
शिरकुर्मा,
अच्छा शिर असा शब्द पुढे सांगतेस तू.
शिराळे.
हा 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 तिसरा
डॅश डॅश शीर
तिसरा शब्द.
तिसरा
असं नाव आहे.
तिसरा शब्द.
डॅश डॅश शीर का शीर डॅश डॅश.
तिसरा शब्द, तिसरा तिसरा अक्षर, तिसरा अक्षर सांगतोय, थांब.
मी बघितलंय का हे?
तिसे हा,
दुसऱ्यातलं तिसरं.
खांब.
तो तो बघ.
तो. ती. हा.
ही.
वेंकी.
ही.
व व शिरव शिरवा.
व.
शिरवे.
शिरवे.
शिरवो.
शिरवो. शिरवे.
शिरवे.
शिरवी.
शिरव.
व ओके, शिरव असं आहे.
शिरवळ.
रोज डमशेरच खेळतात वाटतं.
शिरवड. शिरवळ.
हा, शिरव.
शिरव.
शिरावडी. शिरावड्या.
हे असं नाही चालत अनुज.
शिरवा.
हा, असं मग कसं चालणार?
चले जाओ.
पहिलं आधी सांग सगळे नियम, आधी पहिले सांग.
काना मात्रा, काना मात्रा नाही चालणार.
मग शिरव, शिरव.
शिर कुर्मा. शिरव.
नाही थांब ना, शिर व पर्यंत आलाय तो. आता पुढे बघूया.
शिरवाड शिरवाड.
थांब.
पहिला शब्द शी, दुसरा र, र व, शिर व.
चौथा चौथा.
चौथा आणि पाचवा राहिलाय.
ह्याने वाचलंच नाही बहुतेक काय.
चारच आहे. शिरवडी, शिरवडा, शिरवडे,
शिरवडा.
शिरवडे. शिरवडे.
हा, शिरवळे बरोबर आहे.
काय काय काय?
शिरवडे.
शिरवडे.
तो वडे बोललाय.
पण ते शिरवळे शिरवळे एकच आहे.
शिरवळे.
हा,
शिरवळे मी मागाशी बोललो होतो
हो
मग मी पण बोलले
तू.
मग बोललोय शिरवळे.
शिरवळे.
अरे शिरवळ ना,
शिरवळ.
तुम्ही शिरवळे नाही बोललात, हे तुम्ही पहिल्या ह्याच्यात
तू मागे करून बघ,
शिरवळ.
अरे
हो, मागे करून शिरवळ बोलले.
आम्ही शिरवळ बोललोय की नाही? शिरवळे.
शिरवळे काय आहे पण?
शिरवळे काय आहे?
मी पण नाही खाल्लं.
ऍक्च्युली मी पण नाही खाल्लंय.
हे नक्की पदार्थ आहेत ना नक्की?
हे सगळे पदार्थ आम्ही न
शिरवळे आपण हे तांदळाच्या
हा, म्हणजे
कुरडया पाडतो ते
कुरडया.
तशाच पाडतो, तशाच मॅगी सारख्या असतात त्या,
त्या मोठ्यावाल्या एकदम अशा
कुरड्या कुरड्या.
शेवया सारख्या शेवया.
शेवयासारख्या,
शेवयांसारख्या.
कुरड्या अशा.
हा बरोबर, शिरवळ म्हणतात,
शिरवळ म्हणतात.
ओके, तर तो पदार्थ
बरोबर, शिरवळे. हा नेक्स्ट शब्द सांग. मी ए वेंकी, तुला व्यवस्थित, तुला
हा तू
हा तुकाच आहे
प्रॅक्टिस आहे ना?
त्याला प्रॅक्टिस आहे.
ना.
हा याला येईल.
हा, पण पण ते पदार्थ
थांब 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 थांब.
तिकडे कुठे चालला?
पदार्थ दे त्याला.
मासवडी दे, मासवडी.
नाही तर ते
हा.
हे बघ,
मासवडी.
हे बघ,
अरे
काहीतरी पोळी आहे.
थोडा असं ये. हा.
आ.
आ खा खारवडी.
खा.
थांब ना, थांब. खा.
बो ओ
अरे
खा रो खा खो
खारोळी.
खारी पो.
खापो खापोळी खापोळी.
खापोळी. खापोळी. अरे मी किती हुशार आहे. खापोळी.
खा पोळी.
सिंचना हुशार नाहीये, सिंचनाने बघितलं सगळं.
नव्हतं बघितलं मी. मग खा
खापोळे.
तू आता
पोळी.
आगरी खापोळे.
आणि आता पुढचे शब्द मी सांगणार नाही, कारण पुढचे शब्द ऑलरेडी तुम्ही बघून झालेले आहेत, त्याच्यामुळे आता काय ओळख
एक तू आम्हाला करून दाखव.
ना मनाचं दे ना.
एक तू, तुला आवडता शब्द तू आम्हाला करून दाखव, आम्ही ओळखतो.
हो, आम्ही ओळखतो.
अजिबात ओळखता येत नाही.
आपण पदार्थ
मग मला कोणीतरी सांगा, मी करून दाखव.
हा.
त्यातलाच ओळख घे ग.
त्यातलं मला कुठलाही येईल रे.
आम्ही ओळखायचं आम्हाला आहे ना, नाही ओळखणार.
ओळखणार तुम्ही लगेच, तुम्ही नाही ओळखणार.
<laughs>
नाही, आता आता मी तुला एक सांगतो, पुरणपोळी करून दाखव, आम्ही ओळखत नाही.
तू बघ तरी.
हे असेच बोली करतात म्हणून ह्यांना एकत्र आणायला मला टेन्शन येतं. पण आज म्हटलं आज गेम आहे तर एकत्र आलेच पाहिजेत म्हणून.
आम्ही एकत्र नेहमीच असतो.
एकत्र आणायला तुला टेन्शनच आलं.
आम्ही फक्त स्क्रीनवर तुम्हाला एकत्र दिसणार नाही, बट अदरवाईज आम्ही बॅक ऑफ the camera सगळे एकत्रच असतो.
एकत्र आहोत.
आणि खूप मजा करतो, खूप एन्जॉय करतो, एकत्र जेवण मागवतो, धमाल करतो, भांडतो, <laughs> सगळं करतो.
पण आत्ताच्या पदार्थांपैकी किती पदार्थ माहीत होते?
एकच
एकही नाही.
नाही, खरंच नाही.
अळूवडी. एकच अळूवडी.
आळूवडी हिने सांगितलेली फक्त.
अळूवडी.
तू बघितलेल्यापैकी तुला किती माहिती होती?
सगळे जे बघितले ते सगळे.
म्हणून मला हा गेम पुढे कंटिन्यू करता आला नाही त्याला कारण निखिल आहे, कारण निखिलने अर्धे बघितले होते.
अरे यार, thank you.
कमाल यार, मस्त यार.
त्यामुळे आम्ही जिंकलोय असं तू गृहीत धरतेस?
गुरु
आम्ही म्हणजे आम्ही सगळे.
निखिल is
आम्ही सगळे.
पूर्ण टीम जिंकलेली आहे, lakshmi niwas जिंकलेली आहे. सो आता जरा मला बघायचं आहे हा महासंगम कसा घडतोय ते. आणि या महासंगममध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. दोन फॅमिली, दोन मालिकांचं एकत्र महामिलन आहे माझ्या मते हा महासंगम आहे. एकाच ठिकाणी शूट करताना काही तामझाम नाही होते, इथे आम्हाला शूट करायचं आहे, तिथे तुम्हाला
तामझाम तर आहेच, तामझाम तर आहेच, पण गोंधळ काही होत नाहीये.
प्रचंड आहे.
मला माझा होतोय, आपले शूट काय होत आहेत ते मला कळत आहेत, पण तिकडे काय जे चालू आहे ते काही कळत नाहीये. आता पहिल्यांदा असं होणार आहे की मलाच ती सिरियल जाऊन पहिली बघायची आहे की नेमकं शूट काय करतायत हे लोक. म्हणजे तिकडे ते लोक दिसतायत पण काय चालू आहे आणि याच्यानंतर घडणार काय आहे, मग ते नंतर आमच्याशी कनेक्ट कसं होणार आहे, काही कळत नाहीये मला.
नाही पण त्यांनी आमचे काही कलाकार आणि त्यांचे काही कलाकार, त्यांच्या जे काही सिक्वेन्स केले आहेत ना, ते इतके सुंदररित्या बांधले आहेत ना की खरंच असं वाटायला लागलंय की हा पारोमधला सिक्वेन्स असेल किंवा हा lakshmi niwas सिक्वेन्स असेल, इतका सफाईदार तो केलेला आहे आणि तो खरंच हा ब्लेंड केलेला आहे.
होणार होणार, सगळं कनेक्ट होणार. ब्लेंड केलेला आहे.
खूपच छान वाटेल तुम्हाला तो बघताना खरंच.
हाच भव्य सोहळा आम्हाला बघायचा आहे. आणि आत्तासाठी thank you so much, इतकं छान गेम खेळलात त्यासाठी आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
Lokmat फिल्मीच्या सगळ्या प्रेक्षकांना आम्ही
हा
आमंत्रण करतो,
आमंत्रण करतोय jayant आणि janhaviच्या लग्नाचं.
लग्नासाठी
आवर्जून या
27 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत रोज संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आणि फक्त आपल्या
27 जानेवारी.
झी मराठीवर
झी मराठीवर बघा.
lakshmi niwas.
आणि पारो यांचा महासंगम.
पारू महासंगम.
महासंगम.